शंभर शेळ्यांचं युनिट जर शेतकऱ्यानं तयार केलं त्याच्या शेतात तर त्यातला पंधरा लाखाचा जर खर्च लागला असेल तर अर्ध अनुदान खरं तर योजनेच्या माध्यमातून मिळू शकतं. म्हणजे साडेसात लाख रुपयाचं अनुदान शेळी पालनावरती शेतकऱ्याला मिळवता येऊ शकतं. ही योजना नेमकी काय आहे, या योजनेसाठी काय करावं लागेल, कुठं अर्ज भरावा लागेल आणि याचा फायदा कसा मिळवता येईल, सगळ्याच गोष्टीवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर योजनेचं नाव आहे राष्ट्रीय पशुधन अभियान. ही योजना आहे आणि ही केंद्र सरकारची योजना आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही राष्ट्रीय पशुधन अभियान योजना जी आहे दोन हजार चौदाला सुरू करण्यात आली होती. दोन हजार चौदा पंधरा या वर्षी सुरू करण्यात आलेली ही योजना आहे. दोन हजार एकवीस बावीस या कालावधीमध्ये याच्यात आणखी बदलसुद्धा करण्यात आले आहेत. आतासुद्धा ही योजना चालू आहे आणि या राष्ट्रीय पशुधन अभियान योजनेच्या माध्यमातून शेळी पालनावरती पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान मिळवता येऊ शकतं. शेतकरी बांधवांनो, थेट विषयाला सुरुवात करूया. तुमच्या मनातला पहिला प्रश्न किंवा अनुदान कसं मिळणार आहे, किती मिळणार आहे आणि किती शेळ्या घ्याव्या लागणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा पन्नास टक्के अनुदान आहे असं तुम्ही समजू शकता. शंभर शेळ्यांचं जर युनिट आपण घेतलं आणि त्याच्यामध्ये पाच बोकडं अशा पद्धतीचं हे जर युनिट घेतलं तर हे युनिट घेतल्यानंतर पंधरा लाख रुपयांपर्यंत अपेक्षित खर्च असतो. हा खर्च जर पंधरा लाखापर्यंत जात असेल तर त्यातलं पन्नास टक्के अनुदान म्हणजे साडेसात लाख रुपयाची रक्कम ही आपल्याला या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारकडनं परत मिळवता येऊ शकते ह्या अनुदानाच्या स्वरूपात. हे जे अनुदान आहे पन्नास टक्क्याचं हे दोन टप्प्यामध्ये केंद्र सरकारकडनं मिळतं. एक म्हणजे प्रकल्प सुरू करण्याआधी पहिला टप्पा त्याचा मिळतो आणि त्याच्यानंतर दुसरा टप्पा जो आहे तर तो दुसरा टप्पा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर, असं दोन टप्प्यामध्ये ही अनुदानाची रक्कम आपल्याला मिळवता येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनातला दुसरा प्रश्न की या योजनेला नेमका अप्लाय कोणाला करता येईल, काय अटी आहेत का बाबा? तर सगळ्यात पहिली अट म्हणजे भारतीय नागरिक तो असला पाहिजे माणूस. ग्रामीण भागामधल्या रहिवासी जे आहेत तर त्यांना भर जास्त दिलाय. शेतकरी उत्पादक संस्था किंवा सहकारी संस्था, स्वयंसहाय्यता गट किंवा संयुक्त गट जे आहेत तर त्यांना सुद्धा या सगळ्या गोष्टीचा फायदा मिळवता येऊ शकतो. या सगळ्या योजनेचा लाभ घेण्यासाठी पशुपालनाचा अनुभव असणं बंधनकारक आहे किंवा ती महत्त्वाची गोष्ट आहे असं म्हणता येईल. अधिकृतपणे प्रशिक्षण घेणं सुद्धा गरजेचं आहे. यामध्ये प्रकल्पाकरिता बँकेकडून कर्ज मंजूर असणं किंवा स्वतःचा निधी दाखवणं हे गरजेचं आहे. जर व्यवसाय प्रशिक्षण नसेल तर अनुभवी पशुवैद्यक किंवा संस्थेची सुद्धा मदत घेता येऊ शकते. थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही भारतीय नागरिक असणं गरजेचं आहे, पशुपालनाचा अनुभव तुम्हाला असला पाहिजे, त्याच्यानंतर बँकेकडनं कर्ज मंजुरी तुम्हाला झाली पाहिजे किंवा मग तुम्ही स्वतःची रक्कम तुम्हाला लावायची ऐपत किंवा तेवढी बळ तुमच्याकडे असलं पाहिजे. हे सगळं जर असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न शेतकरी बांधवांनो की या योजनेचा लाभ कसा मिळवायचा, अर्ज नेमका करायचा कुठं? तर अर्ज करण्यासाठी एक वेबसाईट आहे, तुम्हाला सांगतो W W dot N I M Udayanmitra dot in किंवा मग तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथं तुम्हाला या वेबसाईटची लिंक दिलेली असेल. या सगळ्या पोर्टलवरती तुम्हाला यायचं. इथं आल्यानंतर मोबाईल नंबर टाकून ओ टी पी आधारित एक नोंदणी टाकायची, मोबाईल टाकायचा, मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, नंतर नोंदणी होईल. त्यानंतर तुम्हाला अर्ज भरत असताना काही डॉक्युमेंटची गरज आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा Aadhaar card, PAN card, K Y C document, बँकेचं कर्ज मंजुरी पत्र, प्रकल्पाचा अहवाल, प्रशिक्षण घेतलेलं असेल तर त्याचं प्रमाणपत्र, व्यवसायासाठी लागणारी जमीन मालकी हक्काची असेल तर तसं, किंवा मग भाडेतत्वावर असेल तर त्यासंबंधीची कागदपत्र या सगळ्या अर्जामध्ये तुम्हाला सादर करायची आहेत. आणि हा अर्ज या वेबसाईटवरनं तुम्ही ऑनलाईन घरी बसल्या बसल्या करू शकता. त्यासाठी तुम्हाला वेबसाईट खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे किंवा स्क्रीनवरती सुद्धा वेबसाईट दिसत असेल, या वेबसाईटवरती जा, मोबाईल नंबर टाका, ओ टी पी टाका आणि पुढची प्रोसेस तुम्हाला करायची आहे. ती प्रोसेस करायची, त्याच्यावरती सुद्धा एखादा व्हिडिओ बनवू. जर तुमची तशी इच्छा असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, नाहीतर तुम्ही सुद्धा घरबसल्या हे सगळे अर्ज भरू शकता. वेळोवेळी अशीच महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलवरती येणार आहे, त्यासाठी आपल्या रॉयल शेतकरीला सबस्क्राईब करून ठेवा.